सोलापूर शहरात महानगरपालिकेनं अतिक्रमण काढण्याची धडक मोहीम हाती घेतली आहे. आज बारा वाजण्याच्या सुमारास सिव्हिल चौक परिसरात अतिक्रमण विभागानं जोरदार कारवाई केली. या कारवाईत अनेक दुकाने आणि फुटपाथवरील वस्तू हटविण्यात आल्या. मात्र या कारवाईसाठी कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आलाय. अतिक्रमण विभागाच्या कारवाई दरम्यान नागरिक आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये वादाची स्थिती निर्माण झाली. अनेक व्यापारी आणि रहिवाशांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आम्हाला कोणतीही सूचना न देता अचानकपणे सामान हटविण्यास सांगितले गेले. यामुळे आमचा व्यवसाय आणि दैनंदिन उपजीविकेवर परिणाम झाला आहे, असे एका व्यापाऱ्याने सांगितलं. महानगरपालिकेकडून संपूर्ण शहरात अतिक्रमण काढलं जात आहे. असे असताना महानगरपालिकेने कमीत कमी पूर्वकल्पना द्यायला हवी होती. अचानक कारवाई केल्यामुळे आम्हाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे, असे व्यापाऱ्याचे म्हणणे आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची ही कारवाई भविष्यातील शहर व्यवस्थापनासाठी कितपत परिणामकारक ठरते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.